शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आम्ही नेहमीप्रमाणे परभणीमध्ये माझे मित्र आणि तसे केरनचे पण सर्वांचे मित्र गोविंद भांडसर यांच्या संत्र्याच्या बागेत आलो आहे. तर आज त्या संत्र्याच्या बागेत म्हणजे जो काही परिणाम दिसतोय आपल्या केरनच्या टेक्नॉलॉजीमुळं, तो त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
सांगा, आज हा बाग तुमचा किती दिवस झाला आणि तुम्हाला याचे परिणाम काय काय दिसून आले आतापर्यंत?
या बागाला आपलं सातवं वर्ष आहे आता.
7 वर्ष, हां.
म्हणजे दुसरा बहार आहे. तर जेव्हापासून आपण टेक्नॉलॉजी वापरायला सुरुवात केली, आपल्याला बागामध्ये हे तुम्ही रिझल्ट पाहू शकता. आपलातून आले असे रिझल्ट आलेले आहेत.
अच्छा, इथे बघतोय आपण इथं पूर्णपणे फळांची साईज वगैरे मोठी दिसते है ना?
हो.
ठीक आहे, फळं पण भरपूर अशी वाकलीत एकदम.
म्हणजे क्वांटिटी भरपूर असतानाही क्वालिटी चांगली आहे.
है ना? अच्छा अच्छा.
म्हणजे साईज चांगली, एवढी क्वांटिटी असल्यावर साईज एवढी मोठी होत नाही.
बरं, तुम्ही बोलले होते की ही बाग काढायची आहे मला, म्हणजे हे टेक्नॉलॉजी वापरण्यापूर्वी अशी मानसिकता होती, बाग काढायची होती ना?
हो हो.
बरं, आता ती बाग काढण्याच्या अवस्थेत असणारी बाग आज आपण बघतोय एवढी मोठी फळानं भरलेली आहे, भारलेली आहे, बरोबर? तर अंदाजे तुमचं काय मत आहे की किती उत्पादन निघू शकतं?
नाही, आता हे आपण 200 झाड धरलेलं आहे ह्या वर्षी.
हां
200 झाडाला फळ लागलेत. तर 200 झाडाचे आपण 4.5 लाख रुपये बगीचा दिलेला आहे आपण व्यापाऱ्याला.
दिलेलं आहे. अच्छा, ओके. मग आता जे संत्रा उत्पादक शेतकरी आहेत त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता का ह्या तुमचा हा जो बाग बघून?
नाही, जे संत्रा उत्पादक आहेत त्यांनी कमीत कमी एका वर्षामध्ये 2 डोस तर केरॉनचे द्यायलाच पाहिजे.
द्यायलाच पाहिजेत ठीक आहे.
जर तुम्हाला बाग बनवायची असेल तर.
अच्छा अच्छा.
बाकी तुम्ही काही पण द्या, पण केरॉनचे 2 डोस द्यायलाच पाहिजे.
हां, दिल्याशिवाय तुमची बाग चांगल्या प्रती येऊ शकणार नाही, बरोबर?
येऊ शकणार नाही.
ओके. तर एकूण तुम्ही तुमच्या या संत्रा पिकाबद्दल जी काय माहिती आम्हाला दिलीत त्याबद्दल आम्ही आमच्या केरन कंपनीकडून आणि सर्व शेतकऱ्यांच्या बांधवांच्याकडून तुमचे इथं आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.